आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सुरे पाहो. जो जे वांछील तो ते राहो प्राणी जात.
थोडंसं असं आलं तरी चालेल माझ्यावर.
वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी त्रिलोकी,
निधना सर्व सुखी पूर्ण होऊनी सुखी, भजतो पुरुषी खंडित.
भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीवी
ग्रंथोपजीवी विशेषी लोकिले,
विशेषी लोकिले, दृष्टादृष्ट विजये होवावे जीवे. येथ म्हणी
विश्वेश्वरा
दान पसारो.
सारो
ये बरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
देवा सुखिया झाला. माझं एक मिनिट. हां, नमस्कार, मी उमा जयंत कौंडण्य. माझे ज्ञानेश्वरी पारायणपरत लिखाण समाप्त झाले आहे. मी लिखाणास गीता जयंती तीन डिसेंबर दोन हजार बावीसला सुरुवात केली होती. समाप्ती तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झाली. लिखाण करताना खरोखर प्रापंचिक अडचणी बऱ्याच आल्या, परंतु माऊलीनीच त्यामधनं तारून नेलं माऊलीनीच त्यामधनं तारून नेलं आणि लिखाण पूर्णत्वास नेलं. संकल्पपूर्तीचा आनंद आहेच आहे. जरी आपल्या अल्पमतीप्रमाणे त्या ओव्यांचा सखोल अर्थ नाही कळाला, तरी पण जे काय थोडंफार अल्पज्ञान प्राप्त झालं त्यामुळे मनाला खूप संतुष्ट वाटलं आणि यामध्ये सखोल अभ्यास करायची जिज्ञासा उत्पन्न झाली. हा ग्रंथराज मी आपल्या सेवेसी माझं हस्तलिखित स अर्पण करत आहे. सेवा गोड मानून घ्यावी. धन्यवाद.